एकदा एका मित्रानं मला विचारलं, "मोफत नेटफ्लिक्स मिळतोय रे, घ्यायचं का?" मी विचार केला, free आहे, काय हरकत आहे. पण नंतर लक्षात आलं, त्या फ्रीच्या नादात माझं वेळाचं नियंत्रण हरवलं, झोप गेली, फोकस गेला आणि अखेरीस एक महिना गेला, हातात काहीच नव्हतं. मग मी स्वतःलाच विचारलं, free खरंच free असतं का, की त्याची किंमत आपण आपल्या नकळत देत असतो? आज आपण अशाच एका गोष्टीची खोलीत उतरून पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे Nothing's Free, मोफत नावाच्या खोट्या दुनियेचा अस्सल अहवाल. एक गोष्ट, एक संशोधन आणि एक खरी शिकवण, जी तुमचं आर्थिक भविष्य वाचवू शकते. आदित्य देशमुख, वय चोवीस, एक मध्यमवर्गीय कुटुंबातील तरुण, नुकताच इंजिनिअरिंग करून I T कंपनीत नोकरीला लागलेला. "तुमचं आयुष्य बदलायला आजच खरेदी करा, पेमेंट नंतर करा." हा संदेश आदित्यच्या मोबाईल स्क्रीनवर झळकतो आणि त्याच्या मनात एक कल्पना येते. आपण इतका वर्ष काटकसरीने जगलो, आता जरा स्वतःसाठी का नाही? आदित्यला नुकतीच नोकरी लागलेली होती. पहिल्या पगाराचा एस एम एस आला तेव्हा डोळ्यात पाणी आलं. घरात आईबाबा, छोटा भाऊ सगळ्यांनी त्याच्याकडून खूप अपेक्षा ठेवलेल्या. पण त्याच्या मनात काहीतरी वेगळंच चाललं होतं. आयफोन, ब्रँडेड घड्याळ, महागडे शूज, एक मोठा ट्रिप प्लॅन. पगार फारसा नव्हता, पण B N P L, buy now pay later या जादुई पर्यायामुळे त्याला वाटलं सगळं शक्य आहे. क्लिक, क्लिक, क्लिक. फक्त आधार कार्ड आणि पॅन कार्ड दिलं आणि तो ई एम आयवर लाखो रुपयांचं सामान खरेदी करू लागला.
शेवटच्या दोन महिन्यांत आदित्यने खालील गोष्टी घेतल्या. आयफोन पंच्याऐंशी हजार रुपये, बी एन पी एल सात हजार रुपये प्रतिमाह. गोवा ट्रिप पंचवीस हजार रुपये, बी एन पी एल दोन हजार पाचशे रुपये प्रतिमाह. नॉईज कॅन्सलिंग हेडफोन्स चौदा हजार रुपये. नेटफ्लिक्स, स्पॉटीफाय, झोमॅटो गोल्ड सर्व सबस्क्रिप्शन्स. पगार होता अठ्ठावीस हजार रुपये. त्यात एकोणीस हजार रुपये फक्त ई एम I आणि सबस्क्रिप्शनमध्ये जात होते. बाकीचे पैसे घर खर्च, वाहतूक, वीज बिल, आईसाठी औषधे, कशासाठीच पुरेनात. पण सुरुवातीला तो हसत होता. त्याला वाटत होतं सगळं हँडल होईल. ती एक संध्याकाळ होती. त्याचा फोन वाजला. "Dear customer, your B N P L payment of rupees seven thousand is overdue. Late fee rupees five fifty applicable." एक दिवस गेल्यावर दुसरा message, "Your CIBIL score is impacted. Legal action will be initiated." त्या क्षणी आदित्यला जाणीव झाली की तो एक सापळ्यात अडकला आहे. मोफत वाटलेल्या गोष्टींची आता मानसिक किंमत मोजावी लागत होती. रात्री झोप लागत नव्हती, ऑफिसमध्ये लक्ष लागत नव्हतं. वडिलांना तो खोटं बोलायला लागला, "सगळं ठीक आहे बाबा." मित्रांपासून तो दूर होऊ लागला, कारण सगळं दिसणारं आता ओझं वाटायला लागलं.
एका रात्री त्याने स्वतःशीच आरशात बघून विचारलं, हे आयफोन खरंच मला सुख देतोय का?
तो फोन, घड्याळ, ट्रिपचे फोटो सगळं वरवर आलिशान दिसत होतं, पण आतून तो रिकामा झाला होता. शेवटी त्याने सगळ्या बी एन पी एल ॲप्सना मेल केला. शिस्तबद्ध रिपेमेंट प्लॅन मागितला. खर्चांवर नियंत्रण घेतलं. ई एम आय पूर्ण होईपर्यंत कोणतीही खरेदी नाही हे ठरवलं. आता आठ महिने झाले. आदित्यने सगळी कर्ज फेडली आहेत. त्याचा सिबिल स्कोअर सुधारतोय. तो अजूनही आयफोन वापरतो. पण एक गोष्ट तो कधीच विसरणार नाही. बाय नाव पे लेटर हे खरं तर pay emotionally, mentally, financially much later असं असतं. त्याला हे उशिरा कळलं, पण कळलं. काहीही मोफत नाही. आजच्या तात्कालिक सुखासाठी आपण उद्याचं मानसिक, आर्थिक आणि भावनिक आरोग्य गमावतो. मोफत मिळते असं वाटलं तर थांबा, विचार करा. किंमत काय आहे हे शोधा. कारण आयुष्यातल्या सगळ्यात महागड्या गोष्टी या मोफत म्हणूनच विकल्या जातात.
आपण आदित्यची गोष्ट पाहिली, पण आता थोडं खोल जाऊया. आदित्यने जे केलं ते एकट्याने केलं नव्हतं. आपण सर्वच कधी ना कधी त्याच सापळ्यात अडकलो आहोत, कारण आपल्याला वाटतं काही गोष्टी खरंच मोफत मिळतात. पण एक आर्थिक तत्व आपल्याला एक कठोर सत्य सांगतं. There is no such thing as a free lunch. मोफत जेवण ही एक भ्रामक कल्पना आहे. या तत्वामागचं मूळ? हे तत्व प्रसिद्ध अर्थतज्ञ मिल्टन फ्रीडमन यांच्याशी संबंधित आहे. त्यांनी अमेरिकेतील युनिव्हर्सिटी ऑफ शिकागो येथे आर्थिक धोरणांवर काम करताना हे मत मांडलं होतं. अर्थशास्त्रात याचा अर्थ असा की कोणतीही गोष्ट मोफत मिळते असं वाटतं तर ती फक्त दिसायला तशी आहे. प्रत्यक्षात तिची किंमत कोणीतरी कधी ना कधी काही ना काही स्वरूपात भरतोच.
free ऑफर्सचा मेंदूवर होणारा परिणाम अभ्यासण्यात आला. निष्कर्ष: free हा शब्द मेंदूत डोपामिन रिलीज करतो. त्यामुळे तर्कशक्ती कमी होते आणि आपण निर्णय घेताना भावनांवर आधारित होतो. ग्राहक ज्या गोष्टी खरेदी करणार नव्हते त्या फक्त मोफत म्हणून घेतल्या गेल्या, ज्यामुळे आर्थिक नुकसान किंवा अनावश्यक वापर वाढला. Stanford university experiment. लोकांना दोन पर्याय दिले. एक, प्रीमियम चॉकलेट पाच रुपयाला. दुसरं, साधं चॉकलेट शून्य रुपये, free. बहुतेकांनी दुसरं निवडलं, फक्त ते मोफत होता म्हणून.
नंतर विचारल्यावर त्यांनी मान्य केलं की प्रीमियम चॉकलेट जास्त आवडतं, पण free शब्दाने त्यांची विचारशक्ती गाळली होती. हीच गोष्ट B N P L, credit card, E M I schemes आणि कॅशबॅक्समध्येही घडते. जेव्हा एखादी गोष्ट शून्य रुपयाला मिळते, तेव्हा लोकांचा मेंदू विचार करत नाही की त्या गोष्टीचं खरं मूल्य काय आहे. ते फक्त ह्या मोफत शब्दावर प्रतिक्रिया देतात. पण नंतर त्याच वस्तूंसाठी लागणारा वेळ, मेंटेनन्स, डेटा प्रायव्हसी, व्याज किंवा मानसिक त्रास याची किंमत भरावी लागते. मोफत ॲप्स, मोफत वायफाय, मोफत क्रेडिट कार्ड्स, free ट्रायल्स. आपण समजतो की हे सगळं फायदेशीर आहे, पण प्रत्यक्षात आपले डेटा, वेळ, लक्ष आणि विश्वास विकला जातो. हेच अस्सल मूल्य आहे. कंपन्या हे मोफत म्हणून देतात, पण आपल्या मागे हजारोंची किंमत कमवत असतात. ही संकल्पना आदित्यच्या कथेशी कशी जोडते? आदित्याला वाटलं की बाय नाव पे लेटर म्हणजे आजचा मोबाईल free, फक्त थोडं थोडं भरायचं. पण त्याची खरी किंमत होती मानसिक अस्वस्थता, झोपेचा बळी, कुटुंबाशी खोटं बोलणं, आर्थिक अस्थिरता. त्याला कोणीही हे स्पष्ट सांगितलं नव्हतं की ही free नाही, फक्त तू त्याचं पेमेंट थोडं उशिरा करतो आहेस आणि तेवढंच जड आहे.
मोफत गोष्टी पॅकेजमध्ये दिल्या जातात, पण त्यांची किंमत तुमचं भविष्य, मानसिक शांतता किंवा आर्थिक स्वातंत्र्य असते. तुम्हाला विचार करायचा आहे, मी खरंच काही मिळवतो आहे की माझं काही गमावतोय, हे मला उशिरा समजणार आहे. आदित्याची गोष्ट फक्त त्याची नाहीये, ती आपल्यापैकी प्रत्येकाची आहे. तुम्ही कधी बाय वन गेट वन म्हणून काहीतरी घेतलंय का, जे नंतर वापरलंच नाही? कधी शून्य रुपये डाऊन पेमेंट बघून मोबाईल घेतलाय का आणि नंतर महिन्याला होणाऱ्या हप्त्यांनी त्रास झालाय? कधी नव्याण्णव रुपयांमध्ये मिळणाऱ्या free ट्रायलमुळे एखादा ॲप घेतलं आणि नंतर सबस्क्रिप्शन कधी चालू झालं ते लक्षातही आलं नाही? कधी अशा एखाद्या ऑफरला मोफत समजून स्वीकारलंय आणि नंतर त्याच्या लपलेल्या अटींनी तुमचं बजेट कोसळलंय? जर या सगळ्या गोष्टी तुम्हाला ओळखीच्या वाटत असतील, कारण मोफत हा शब्द मनाला मोहात पाडतो, पण वास्तवात त्यामागे एक अशी किंमत असते जी पैशाने मोजता येत नाही. कधी ते तुमचं मानसिक आरोग्य असतं, कधी तुमचा वेळ आणि कधी तुमचा संयम आणि आत्मभान.